नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पी एम किसान अर्थात प्रधानमंत्री महाकिसान सन्मान निधी योजनेचा पुढील अर्थात या योजनेचा येणारा म्हणजेच एकोणाविसावा हप्ता हा पी एम किसान दिवसाचं औचित्य साधून आज अर्थात चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी देशाचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. आणि त्याच्या संदर्भातलंच अतिशय महत्त्वाचं अपडेट आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत की या हप्त्याचं वितरण होत असताना जे की राज्य शासनाच्या माध्यमातून योजना आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, तिचा सुद्धा हप्ता वितरित केली जाणार का, तर त्याचं उत्तर आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, या हप्त्याचं वितरण केलं जात असताना या योजनेच्या समांतर राज्य शासनाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही देखील राबवली जाते आणि या हप्त्याचं वितरण होत असतानाच नमो शेतकरीचा हप्ता देखील वितरित होणार का, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात चर्चांना उधाण आल्याचं आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर काही वर्तमानपत्र असतील, काही यूट्यूब चॅनल्स असतील किंवा काही समाज माध्यमं असतील तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा असं सांगण्यात येतं की चोवीस तारखेला चार हजार आपल्या खात्यामध्ये येणार अशा प्रकारच्या बातम्या दिल्यामुळे एक संभ्रमावस्था आपल्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये किंवा लाभार्थी बांधवांच्या मनामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर पी एम किसान सन्मान निधी योजना या योजनेच्या धर्तीवरती राबवली जाणारी आपली ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे. पी एम किसानच्या अंतर्गत पात्र असलेले लाभार्थीच हेच याच योजनेसाठी पात्र त्या ठिकाणी असणार आहेत. म्हणजे दोन्ही योजनांचे पात्र लाभार्थी सारखेच त्या ठिकाणी असणार आहेत. परंतु एकत्रितपणे हप्त्याचं वितरण केलं जात असताना लाभार्थ्यांची ओळख पटणं किंवा लाभार्थ्यांची संख्या निश्चित करणं हा एक महत्त्वाचा आणि मोठी गोष्ट, मोठी बाब या ठिकाणी ठरते आणि याच्यामध्ये बराचसा गोंधळ संभ्रम त्या ठिकाणी शासनामध्ये सुद्धा निर्माण होतो. याच पार्श्वभूमीवरती चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच आज पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. याच्या अंतर्गत नव्यानं पात्र झालेले लाभार्थी किंवा वगळण्यात आलेले लाभार्थी असतील तर या सर्व लाभार्थ्यांची संख्या, या सर्व लाभार्थ्यांची जी काही ओळख आहे ती पुन्हा राज्य शासनाला त्या ठिकाणी मिळेल, कारण या दोन्ही योजनांचं एकत्रीकरण केलं जाणार आहे किंवा केलेलं आहे. आणि या पोर्टलवरती उपलब्ध असलेल्या डाटानुसारच पुढे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून अगोदर निधीची तरतूद केली जाते, जी अद्याप देखील या ठिकाणी केली गेलेली नाहीये. कोणत्याही योजनेचा कोणत्याही योजनेचा जर तुम्हाला लाभ त्या ठिकाणी शासनाला द्यायचा असेल तर त्याची तरतूद अगोदर केली जाते, तिचे प्रोसिजर कंप्लीट केल्या जातात, त्याला तरतूद केल्याच्या नंतर त्याला मंजुरी दिली जाते. वितरणाला मंजुरी दिल्याच्या नंतर साधारण दोन ते तीन दिवसामध्ये त्याच्या संदर्भातला जी आर त्या ठिकाणी आणला जातो. जी आर आणल्याच्या नंतर त्या निधीची त्या ठिकाणी प्रत्यक्षात वाटप त्या ठिकाणी सुरुवात होते आणि याच्या संदर्भातील जी आर किंवा त्याच्या संदर्भातील निधीचं वितरण अद्याप देखील झालं नसल्यामुळे हा हप्ता वितरित होण्यासाठी एकंदरीत उशीर आपल्याला या ठिकाणी दिसून येणार आहे.
मित्रांनो, एकं एकंदरीत आपण जर पाहिलं तर जे काही नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे तर याचा हप्ता मार्चच्या दहा ते बारा तारखेपर्यंत क्रेडिट होऊ शकतो अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येते. आणि याच्या संदर्भातील जी आर आल्यानंतर त्याच्या संदर्भातील एकत्रित चित्र जे काही आहे की बाबा नेमके काय घटना त्या ठिकाणी घडणार आहेत, कारण जे काही आपण बघितलेलं होतं की ज्यावेळेस घोषणाबाजी सुरू होती इलेक्शनच्या टायमाला त्यावेळेस काही वेगळ्या घोषणा या योजना संदर्भात सुद्धा करण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे याच्या निधीसाठी नेमकी किती तरतूद होते आणि त्याच्यानुसार आपल्याला या योजनेचा किती हप्ता त्या ठिकाणी मिळतो हे सुद्धा पाहण्यासारखं त्या ठिकाणी ठरणार आहे. तुर्तास आज चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर नमो शेतकरी योजनेचा देखील काही बदल होणं आपल्याला अपेक्षित आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की इलेक्शन इलेक्शनमध्ये काही घोषणा करण्यात आलेल्या होत्या आणि त्याला अनुसरून या ठिकाणी बदल होणं अपेक्षित आहे. बजेटमध्ये त्या संदर्भात एक घोषणा केली जाते का ही सुद्धा पाहण्याची शक्यता आहे. तशा प्रकारचे प्रचार दरम्यान घोषणा आपण बघितलेल्या आहेत आणि याच या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी नमो शेतकरीचा येणारा हप्ता सुद्धा वितरित केला जाईल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात येतात. जे जे अपडेट येतील ते ते वेळोवेळी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्या चॅनलवरती कायम तुम्ही उपस्थित राहा जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती भेटत राहील. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.